हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी छान असं पाहणार आहोत, अगदीच तोंडाला चव येईन असं काहीतरी. जसं की थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, मिरची आणि टोमॅटो एकत्र आला तर खरंच ही कमाल होईल. तुम्ही नक्कीच या पद्धतीने ही रेसिपी करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. बरं, ही रेसिपी तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता, जसं की थालीपीठ असेल किंवा मग पराठे असतील किंवा चपाती असेल, भाकरी असेल, वरण भात असेल, अगदी कशासोबतही. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भरपूर मिरच्या घ्यायच्या आहेत आणि जशा मी कट करून घेतलेल्या आहेत अगदी तशा कट करायच्या आहेत बघा. तर या पद्धतीने बघा मी सगळ्या मिरच्या अशा कट करून घेतल्यात. आता ह्या मिरच्या आपण साईडला करूया आणि एक टोमॅटो स्वच्छ धुवून घेऊया आणि तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे बघा. आपल्याला ह्या रेसिपीसाठी भरपूर मिरच्या आणि एक टोमॅटो हवा आहे. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी ठेवा, खूप बारीक करू नका आणि खूप जास्त मोठ्याही ठेवू नका. तर बघा अशा पद्धतीने मी हा कट करून घेतलेला आहे टोमॅटोसुद्धा. आता आपण कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल घालायचं आहे फक्त एक पळी. ह्या संपूर्ण रेसिपीला ना एक पळी तेल भरपूर आहे. आता यामध्ये आपण ह्या मिरच्या घालून घेऊया आणि बघा तेलावरती मिरच्या छान डाग पडेपर्यंत परतवून घ्यायच्यात आपल्याला. ह्या तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पोपटी मिरच्या वापरल्यात तरीसुद्धा चालेल, पण आमच्याकडे तिखट थोडं जास्त आवडतं त्यामुळे मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आता एक गड्डी लसूण घातलेला आहे मी सोलून आणि हा सुद्धा छान तेलावरती परतवून घ्यायचा आहे लसूण. बघा लसूण आणि मिरच्या परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि छान असं बघा कंटिन्यू हलवत हलवतच हे परतवून घ्यायचं. आता मिरचीला छान डाग पडलेत, यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे आणि तो सुद्धा छान परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा आणि हा छान टोमॅटो परतवून घ्या. तर बघा टोमॅटो थोडासा परतवून झाला की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, पुन्हा ते एकजीव करायचे, असं हलवून घ्यायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओत जसं दाखवले अगदी त्या पद्धतीने करा आणि करायला खूप जास्त वेळ लागत नाही, कमीत कमी पाच मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. आता बघा झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं छान असं शिजून द्यायचे. झाकण काढून बघूया. बघू शकता तुम्ही अगदी टोमॅटो मऊ झालेला आहे आणि मिरच्यासुद्धा शिजलेल्या आहेत आपल्या.
आता हे मिक्स करून घेऊया थोडंसं, कशाने पण ते सुद्धा सांगते. बघा मी इथे तांब्या घेतला आहे, तांब्याच्या साहाय्याने मी हे छान असं मॅश करून घेणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुमच्याकडे जर वरवंटा असेल किंवा खलबत्त्याचा दांडा असेल तर तुम्ही त्याने सुद्धा करू शकता. तांब्याने थोडं सोपं पडतं, त्यामुळे मी तांब्याने करते. तर बघा अशा पद्धतीने मी ह्या मिरच्या आणि टोमॅटो लसूण छान असा मॅश करून घेणार आहे. तुमच्या लक्षात आलं असेल आपण आज काय केलं आहे, मिरची टोमॅटोचा ठेचा केलेला आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय केली आहे का ते नक्कीच मला कळवा. अजूनही यात काही जिन्नस घालायचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर बघा हे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी, छान मॅश करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. तुम्हाला खूप आवडत असेल तर तुम्ही खूप घातलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं हिरवीगार कोथिंबीर घालायची. कोथिंबीर ओबडधोबड कट करून घेतलेली आहे, खूप बारीक कट नाही केली आहे बघा. आता हे हलवून घेतलं आहे छान. पुन्हा ह्याला मॅश करून घेणार आहे, म्हणजे मग कोथिंबीर आणि ह्या सगळ्या गोष्टी एकजीव होतील. त्याचबरोबर थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे आपल्याला आणि थोडीशी धना पावडर घालायची आहे. आता पुन्हा हे तांब्याच्या साहाय्यानेच बघा अशा पद्धतीने मी मॅश करून घेते. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल बिडाचा तर तुम्ही त्यावरती केलात तर अतिउत्तम. खूप छान होतो हा ठेचा, एकदा तरी नक्कीच ट्राय करा. वरण भातासोबत खाऊ शकता किंवा अगदी कशासोबतही खाऊ शका खाऊ शकता तुम्ही, पण दूध भातासोबत ना खूप कमाल लागतो. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. छान इंद्रायणीचा तांदूळ, त्यावरती दूध मस्त आणि सोबत हा ठेचा, खरंच खूप कमाल. एकदा तरी नक्कीच तुम्ही करून बघा. खाल्ल्यानंतर मला कमेंट करून सांगा तुम्हाला हा ठेचा आवडला की नाही ते. बघू शकता तुम्ही. आता आपण शेंगदाणे आणि कोथिंबीर टाकली, त्यानंतरनं पुन्हा मी एक मिनिटभर हा छान परतवून घेतला आहे असाच कंटिन्यू बघा असा मध्ये मध्ये हलवत हा छान परतवून घ्यायचा आहे आणि आपला ठेचा झालेला आहे. माझी आजची ही चटपटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कळवायला विसरू नका. नवीन असाल तर जाता जाता प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. अजूनही जर माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईकसुद्धा करा आणि माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कळवायला विसरू नका. तर चला उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.